नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, बिग BREAKING NEWS म्हणायला हरकत नाही की MP High Courtने अगदी रिझल्ट अपडेट्स असं हे पूर्णपणे आपल्याला ग्रीन सिग्नल दिलेलं आहे. तेच अगदी न्यूज तुम्हाला मी यूट्यूबच्या मार्फत घेऊन आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पूर्णपणे पाहू शकता. तर नीट UG result 2025, 75 उमेदवार वगळता नीट UGचा निकाल जाहीर होईल असंही त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने दिले निर्देश असंही त्यांनी न्यूजमध्ये पूर्णपणे दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही आजच न्यूज आलेली आहे, तुम्ही पाहू शकता 9 जूनला. तर यामध्ये पूर्णपणे त्यांनी अगदी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की 75 विद्यार्थ्यांसाठी आम्ही हा रिझल्ट जास्त करून पुढे नेऊ शकत नाही. अगदी रिझल्ट आम्ही वेळेवर लावणार आहे, म्हणजेच हे 14 जूनपर्यंत रिझल्ट लागण्याची दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचबरोबर अगदी हा रिझल्ट लागणार आहे आणि आपले जे काही सर्व डिस्टर्बन्स आहेत ते कमी होणार आहे. तर रिझल्ट आता लवकरच येईल, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना आपले माझ्यातर्फे बेस्ट ऑफ लक. आणि आपला हा कट ऑफसुद्धा अगदी कमी जाणार आहे, त्यामुळे तुम्ही परेशानी होऊ नका. अगदी लो कट ऑफ राहणार आहे ह्यावर्षी. आणि काउन्सिलिंगसाठी सुद्धा तुम्ही अगदी तयारीला लागू शकता. तर कोणतं आपल्याला कसं काउन्सिलिंग करायचं आहे, कुठे कुठल्या ठिकाणी करायचं आहे किंवा चॉईस फिलिंग कशी करायची आहे याबद्दल अगदी सर्व सविस्तर तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला अगदी सर्व ह्याच्याबद्दल डिटेल्स माहिती सांगेल. पण ज्या विद्यार्थ्यांना आमचं पेड काउन्सिलिंगसुद्धा जॉईन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी मला मेसेज किंवा कॉल करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची वर नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला जर काउन्सिलिंग माझ्यामार्फत करायचं असेल, अगदी MBBS, BAMS, BHMS सर्व काही मेडिकल फील्डमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन्स हवं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी जॉईन होऊ शकता आणि तुमचं फ्युचरमध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.